नमस्कार, माझं नाव अनिकेत. काल बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे या गावी पर्यटकांवरती अमानुषपणे आतंकवाद्यांनी हल्ला करून जवळजवळ सव्वीस ते तीस लोकांची हत्या केली. त्याचा मी निषेध करतो. काश्मीर हे भारतातील अत्यंत सुंदर राज्य आहे. तिथली लोकं पण शांततापूर्ण आहेत, पण ते पाकिस्तानच्या जवळ असल्यामुळे तिथे सतत आतंकवाद्यांचा धोका कायम राहिलेला आहे. आणि हे लक्षात असूनही तिथल्या ज्या संरक्षण यंत्रणा आहेत, इंटेलिजन्स यंत्रणा आहेत, पोलीस यंत्रणा आहेत, त्यांचं त्यांचं हे अपयश आहे की इतका मोठा आतंकवादी हल्ला आणि जो की आत्तापर्यंत तिथले पोलीस, आर्मी ह्यांच्यावरती होत होता, आता त्यांनी पर्यटकांना टार्गेट केलेलं आहे. हा फक्त भारतीय जनतेवरचा नाही, तर तिथल्या काश्मीरी लोकांच्या अर्थव्यवस्थेवरती पण झालेला हा हल्ला आहे. आणि ह्याचा हे जे अपयश आहे हे सरकारने स्वीकारलं पाहिजे आणि याचा आपण सामान्य नागरिक म्हणून निषेध केला पाहिजे. आणि इथून पुढे अशा घटना होऊ नयेत ह्याच्यासाठी सरकारने तशी यंत्रणा तयार करावी किंवा तिथली जी पुरेसं संरक्षण बळ आहे ते तिथं वाढवावं आणि तिथले जे भविष्यात पर्यटक जातील आणि तिथल्या अर्थव्यवस्थेला, तिथल्या लोकांना ह्याचा त्रास होणार नाही आणि जे पर्यटक जातील ते सुरक्षित घरी आपापल्या घरी परत येतील ह्याची जबाबदारी पण गव्हर्नमेंटनंच घेण्याची गरज आहे. हल्ला करणारे आतंकवादी मुस्लिम होते, मरणारे लोक हिंदू होते किंवा इतर धर्माचे होते. ह्यातून एक धार्मिक तेढ निर्माण होण्याचा धोका ही संभवतो. पण यातून मला असं वाटतं की सृजन नागरिकांनी तो धार्मिक तेढ न वाढवता सेक्युलरिझम कसा वाढेल, म्हणजे धर्मनिरपेक्षता ह्यातून कशी येईल, म्हणजे जास्तीत जास्त बु बुद्धीचा वापर करून शांतता कशी प्रस्थापित करता येईल ह्याच्याकडे लक्ष दिलं तर मला वाटतं भविष्यात असे आतंकवादी हल्ले होण्याचे प्रमाण कमी होईल. आणि धर्माचं राजकारण नेहमी अशा हल्ल्यांना प्रस्तुत करतं, त्यामुळं राजकारण्यांनीही धर्माचं राजकारण कमी करून मग जास्तीत जास्त आर्थिक आणि मानवतेचं राजकारण केलं तर भविष्यात अशा हल्ले कमी होतील. मी पुन्हा एकदा ह्या झालेल्या हल्ल्याचा व्यक्तिशः आणि विचारवेधतर्फे निषेध करतो.